आईचा फोन आला होता थोड्या वेळापूर्वी, संदीपने रिसीव्ह केला तर म्हणते अर्जंट आहे, सोनीला द्या. हाय हॅलो नमस्कार, लाईफस्टाईल विथ सोनालीच्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे भोगी, तर तुम्हा सर्वांना भोगी सणाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज भोगीची भाजी आणि तीळ लावून भाकरी केली जाते, तर आता मला तेच बनवायचं आहे. भोगीच्या भाजीसाठी लागणाऱ्या सर्व काही भाज्या मी एकत्रित करून घेतल्यात आणि आता भाजी व भाकरी बनवते.
यात मध्यभागी ज्या शेंगा आहेत ना, त्यांना पुण्यामध्ये वाल्याच्या शेंगा किंवा वालपापडी म्हणतात, पण आमच्या भागामध्ये याला आवऱ्याच्या शेंगा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात पाहू, अजून काय काय वेगळे नावं येतील कमेंट करा बरं का.
तर काल हे माझ्या माहेरून पार्सल आलेलं आहे. माझे वडील इथे येत होते, तर रात्रीच ठरलं की ते उद्या सकाळी येत आहेत. अचानक प्लॅन ठरला. तर रात्री आई विचारली तुला काय खावंसं वाटते, तर मला आईच्या हातचे पोह्याचा चिवडा खायचा होता, जो पतले पोहे म्हणतो ना आपण तो. तर आईने तो चिवडा, परत मुरमुऱ्याचा, त्यानंतर तूप, असं बरंच काही गोष्टी इथे पाठवलेल्या आहेत. माहेरवरून काही आलं ना त्याचा आनंद खूप जास्त होतो. आणि आता तर मी प्रेग्नेंट आहे, त्याच्यामुळं मला जी खायची इच्छा होती ते लगेच मिळाल्यामुळं खूप छान वाटते. चिवडा आपणही बनवून खाऊ शकतो, पण मला आईच्या हातचा बनवलेला चिवडा खायचा होता, तर तो काल इथे आलाय. वडील नाही येऊ शकले, त्यांनी पार्सल पाठवलंय. संदीप गेले होते आणायला, कारण त्यांचं काम होतं म्हणून ते लगेच रिटर्न गेलेत.
माझ्या इकडे सारखा चिवडा बनतो पोह्याचा, मुरमुऱ्याचा. तिखट मुरमुरे म्हणतात पण आम्ही चिवडाच म्हणतो. तर पातळ पोह्याचा चिवडा, ज्याला आम्ही पतले पोहे म्हणतो, आणि तूपही दिले तिने. त्यासोबतच एक छोटासा स्टीलचा डब्बा मागवला होता, कारण तुपासाठी फार छोटा डब्बा झाला आहे माझ्याकडे. तेवढा छोट्या डब्यामध्ये सारखं तूप काढावं लागतं, म्हणून हा मोठा मागवला आहे. तर तिने आतमध्ये कमलगट्टा पाठवला आहे. मी मागे म्हटलं होतं मला हवा आहे पूजेसाठी, तर तोही आठवणीने पाठवला आहे. चला आता आपण ही भाजी बनवूयात. तर जे काही कट करायचं होतं ते मी कट करत होते, तर अनय आला आणि म्हणतोय कसा, मम्मा मी तुला हेल्प करू का, कारण त्याला भाजी कट करायला फार आवडते. आणि त्याने खूप छान बारीक बारीक भाजी कट केली आहे, पहा तुम्हीच.
आता अनय पण मला हेल्प करतोय, हो ना अनय?
हा.
काय कट करतोय?
ब्रिंजल.
ओके चला करा. किती छान करतोय रे, तुला तर येतं कट करता.
हा.
अनयने मदत केल्यामुळे भाजी पटकन कापून झाली आहे. चला आता मी फोडणी देते. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल गरम केलं नंतर हिंग, मोहरी, जिरे टाकले, बारीक कट केलेला कांदा, कढीपत्ता, अद्रक लसणाची पेस्ट टाकून छान परतून घेतलं. त्यानंतर जगभरातील सर्व मसाले टाकायचे, हळद, लाल तिखट, जिरे पावडर, गरम मसाला. आणि नंतर आपण ज्या भाज्या घेतल्यात त्यामध्ये जे दाणे आहेत ते सुरुवातीला टाकायचे, कारण त्यांना शिजायला थोडा वेळ लागतो. हिरवा वाटाणा, शेंगदाणे, मोड आलेले मूग हे सुरुवातीला टाकून परतून घेतले. 5 मिनिटांनी फळभाज्या टाकल्यात, त्याही छान परतून घ्यायच्या. आणि त्यानंतर मग सर्वात शेवटी आपल्याला पालेभाज्या टाकायच्या आहेत. माझ्याकडे तर पालेभाज्या नव्हत्या, तर ह्या शेंगा मी सर्वात शेवटी टाकल्या. या देखील व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर मीठ टाकलं आणि हे सुद्धा व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यावरती एक झाकण ठेवून मंद आचेवरती ही भाजी शिजवून घ्यायची आहे. जेव्हा मी सुकी भाजी बनवते तेव्हा त्या झाकणामध्ये असं थोडंसं पाणी टाकते. यामुळे काय होतं की जी भाजी शिजत जाते तसंच पाणी देखील वरचं गरम होतं. हे पाहू शकता पाण्यातून वाफ निघत आहे. तर असंच खाली देखील होतं, म्हणजे झाकणाच्या खाली ही पाणी असल्यामुळे खाली त्याचे छोटे छोटे पाण्याचे थेंब भाजीमध्ये पडतात आणि भाजी शिजायला मदत होते. पाहू शकता भाजी शिजलेली आहे. खूप कमी वेळेमध्ये आणि छान चविष्ट अशी ही भाजी शिजते. कुठलीही सुकी भाजी बनवताना तुम्ही एकदा असं ट्राय करून पहा. त्यानंतर दाण्याचा कूट, तीळ व भरपूर कोथिंबीर टाकून परत एकदा परतून घेतली आणि आपली भोगी स्पेशल भाजी तयार आहे. चला आता बाजरीच्या तीळ लावून भाकरी बनवूयात. त्यासाठी गॅसवरती तवा ठेवला आहे, तीळही घेतलेत. भाकरी बनवण्यासाठी मोठी परात घेतली आहे आणि पाणीही घेतलेलं आहे. यामध्येच मी मीठ टाकून घेते, कारण बाजरीच्या भाकरीमध्ये मीठ टाकून बनवली तर भाकर खूप छान चवदार लागते. तर पीठ चाळून घेते आणि हा जो व्हिडिओ आहे ना तो मी एका हाताने बनवला आहे, म्हणजे एका हातामध्ये मोबाईल आणि एका हाताने मी भाकरी बनवतीये. तर मीठ टाकलेलं पाणी या पिठामध्ये थोडं थोडं टाकून पीठ छान असं मळून घ्यायचं. आता अनय आलाय म्हणून त्याला म्हटलं थोडंसं शूट कर, तर त्याने हा शूट केला आहे. तर आता एक पिठाचा गोळा घ्यायचा आणि त्यावरती अशा पद्धतीने तीळ लावून घ्यायची आणि त्यानंतर भाकर थापून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने जर आपण थापली तर तीळ आतमध्ये व्यवस्थित बसतात. आणि सर्वात मोठा टास्क भाकरी बनवताना म्हणजे भाकरी तव्यावर टाकल्यानंतर हे पाणी लावणे. मला तर खूप जास्त भासतं आणि असं म्हणतातच ना, जेव्हा हाताला चटके लागतील त्यानंतरच आपल्याला भाकर खायला मिळते. ती म्हण तुम्हाला माहिती असेलच, कोणती म्हण आहे कमेंट करा बरं. तर हे पहा, भाकरी किती छान टम्म अशी फुगलेली आहे. बरेच जण गॅसवरती देखील भाकर भाजतात, पण मी तव्यावरतीच भाजते. तर आता तीळ लावून सर्व बाजरीच्या भाकरी बनवून झालेल्या आहेत, भाजीही झालेली आहे आणि संदीप देखील आता घरी आले, तर त्यांना आता मी जेवायला वाढते. तर चला त्यांनाच विचारूया की आजचा स्वयंपाक कसा झालाय.
In many ways, I still that
आणि तू खाल्लं का?
याला काही हे.
कसं झालं?
I would come to the point where I would end
नाही आवडलं आणायला, भाकर नाही आवडत ना म्हणून.
आज काही छान नाही झालं.
वा, खूपच छान, सुंदर, चविष्ट.
काय भाकर का भाजी?
पण हे बर्गर आहे वरती.
दोन्ही पण, भाकर पण एकदम कडक झाली.
पण मला तरी बर्गर वाटली.
भाजी जमली का?
हम्म.
ते वरती तीळ लावलेत ना, तर आणाय म्हणतोय बर्गर, बर्गरवरती तीळ येतात ना.
हम्म, हम्म. हम्म. Indian burger. काय नाही, कसा वाटला?
काही छान नव्हतं.
छान आहे.
तर आता सायंकाळ झाली आहे आणि आईचा फोन आला होता थोड्या वेळापूर्वी. संदीपने रिसीव्ह केला तर म्हणते अर्जंट आहे, सोनीला द्या. आणि आई सांगत होती की ज्यांना एक मुलगा आहे त्यांनी, ज्यांना दोन मुलं आहेत त्यांच्याकडून बांगड्या भरायच्या आहेत. तर मला दोन भाऊ आहेत म्हणून आईने मला पैसे सेंड केलेत, गुगल पे केलेले आहेत की जाऊन बांगड्या भर म्हणे. आता गावाकडे सर्वजण फॉलो करतायत म्हणून तीही मला फोर्स करते की तूही कर. आज भोगी, उद्या संक्रांत आणि नंतर जो दुसरा दिवस असतो तो किंक्रांत किंवा करी दिनसुद्धा म्हणतात. तर हे 3 दिवस त्या बांगड्या ठेवायच्या आहेत, आज भरायच्या म्हणजे भोगीच्या दिवशी भरायच्या आहेत आणि 3 दिवस ठेवायच्या आणि किंक्रांत झाल्यानंतर मग त्या काढून टाकायच्या आहेत. तर आता ती फार फोर्स करते म्हणून मी जाते मार्केटला, बांगड्या घेते. मला तर काय बांगड्या घालायची सवय नाही आहे, पण तरी तिचा मान ठेवण्यासाठी म्हणून मी जाते आणि थोड्याफार बांगड्या घेते आणि 2-3 दिवस घालते. जेवण वगैरे करून त्यानंतर चहा घेतला आणि आत्ता 7 वाजलेत, आम्ही बाहेर आलोय. घरापासूनच जवळ असलेल्या या छोट्याशा बांगड्याच्या दुकानामध्ये इथे भरपूर बायका संक्रांतीनिमित्त बांगड्या भरत होत्या. तर मी या लाल कलरच्या बांगड्या घेतल्यात आणि मला काय फार घालण्याची सवय नाही आहे म्हणून मी फक्त अर्धा डझन घेतल्यात. तर तिने मला 7 दिल्यात, तर एका हातात 4 आणि एका हातात 3 घातल्यात. त्यानंतर त्या दिदीनेच आठवण केली की मेहंदी कोण घ्यायचं का, तर म्हटलं द्या, एक मेहंदी कोणही घेतलाय. तर ही बांगड्या भरण्याची पद्धत तुमच्याकडे आली आहे का? आणि जेव्हा केव्हा अशा पद्धती निघतात, म्हणजे बांगड्या भरणे असो किंवा साडी नेसवणे, तेव्हा संदीप म्हणतात ते ते दुकानदारच अशा पद्धती काढतात त्यांची गिऱ्हाईक व्हावी म्हणून. आणि कधी कधी हे खरं देखील वाटतं, पण असो, तर आईची इच्छा म्हणून मी बांगड्या भरून घेतल्यात. आणि असंही संक्रांतीला सवाष्णीने बांगड्या भरणे चांगलेच असतं. तर आमचं सर्व काही जेवण वगैरे लवकर आटपलं म्हणून आम्ही युनिव्हर्सिटीमध्ये आलो फेरफटका मारण्यासाठी. तर आज आहे 14 जानेवारी, म्हणजेच नामविस्तार दिन आहे, म्हणून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी इथे देखील आलो आहे. तर थोडा वेळ इथे बसल्यानंतर आता आम्ही निघालो आहे घरी. बघू कोणती घ्यायला रे, दाखव.
ही 10 10.
तर आता आम्ही घरी आलोय आणि मी या बांगड्या भरून आली आहे. सोबतच मेहंदीचा कोनही आणलाय. मेहंदी काढायची आहे, किती वेळ लागेल माहीत नाही, कारण आता उद्याची तयारी करायची आहे संक्रांतीची. संक्रांतीला आम्ही तिळाच्या पोळ्या बनवतो, तर पोळ्यासाठी जे सारण लागतं तिळाचं ते बनवायचं आहे. तिळाचे लाडू देखील बनवायचे आहेत. आज दुपारीच बनवायचे होते पण नाही झाले, तर आत्ता मी बनवेल. पण आजचा ब्लॉग मात्र मी आता इथेच एंड करते. भेटूयात लवकरच अजून एका अशा छानशा व्हिडिओमध्ये किंवा ब्लॉगमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला काय बोलायचं सांग? उद्याच्या संक्रांतीची शुभेच्छा द्यायची उद्या का?
उद्या.
हो, उद्या पण ब्लॉग करायचा ना. So bye bye. किती छान वाटते मेहंदी, हो ना? खूपच छान काढली रे आणि तू.
हा, पण मम्मीच्या हातात.
फर्स्ट मेहंदी आणायची.